पावसाळ्यात रस्ते खोदकाम करण्यास महापालिकेची स्पष्ट मनाई असतानाही टाऊन हॉल येथील मुख्य रस्त्यावर रात्रीच्या सुमारास जेसीबीच्या सहाय्याने खोदकाम सुरू असल्याचे निदर्शनास आले. उल्हासनगर शहरातील आधीच खड्ड्यांनी विद्रूप झालेल्या रस्त्यांवर हे बेकायदेशीर खोदकाम सुरू असतानाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी तात्काळ महापालिका अधिकारी सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांच्याशी संपर्क साधला. बंडू देशमुख यांच्या तक्रारीनंतर गणेश शिंपी यांनी तत्पर कारवाई करत संबंधित कंपनीचा जेसीबी तात्काळ जप्त करण्याचे आदेश दिले. तसेच या प्रकारात गुन्हा दाखल करण्याच्या स्पष्ट सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या आहेत. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत पावसाळ्यातील बेकायदेशीर रस्ते खोदाई विरोधातील ही कारवाई इतर ठिकाणीही व्हावी अशी मागणी केली आहे.
मी काल रात्री 8 वाजता घरी जात असताना टाऊन हॉलच्या समोर JCB आणि डंपरने तो रस्ता खोदला जात होता. त्यानंतर मी प्रभाग अधिकाऱ्यांना फोन केला आणि विचारलं, बाबा याच्याकडे परवानगी आहे का? एक तर रस्त्यामध्ये एक एवढे खड्डे आहेत की त्या ठिकाणी रस्ता अस्तित्वात नाही आहे, खड्ड्यातनं लोकं जात आहेत आणि तुम्ही परत पावसाळ्यामध्ये रस्ता खोदताय. माननीय आयुक्तांचे आदेश होते की पावसाळ्यामध्ये कुठलाही रस्ता खोदला जाणार नाही, कारण आम्ही पाठपुरावा सातत्याने करतोय. माननीय आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून त्या ठिकाणी तो रस्ता खोदला जात होता. तो मी रात्री बंद करायला लावला. बंद केल्यानंतर त्यांना परवानगी विचारल्या गेली. संबंधित ठेकेदाराकडे कुठली परवानगी नाही आहे. आता आम्ही मागणी केली होती की त्याच्यावर FIR दाखल करा. आता त्याच्यावर FIR दाखल करायची प्रक्रिया सुरू आहे. कोण पण उठतो, कुठे पण खोदतो, कोण पण काय करतो, काय चाललं काय महानगरपालिकेचं? महानगरपालिकेचा ठेकेदारांवरती आणि शहरातल्या रस्त्यांवरती काही कंट्रोल आहे की नाही? आज एकही रस्ता सरळ नसताना आणि परत तुम्ही पावसाळ्यात रस्ते खोदताय. अरे कुठे चाललोय आम्ही? आणि ठेकेदार कोणीतरी MSCBचं काम चालू होतं, केबल टाकायची होती असं मला सांगण्यात आलं.
नाही, कोण ठेकेदार कोण होता?
रात्री 8 वाजता रात्रीच्या वेळेला रस्ता खोदताय आणि तुम्ही म्हणजे तुमच्याकडे कुठली परवानगी नाही आहे, म्हणजे तुम्हाला भीतीच राहिली नाही आहे. कोण पण उठतो JCB लावतो, कोण पण उठतो JCB लावतो, हे चुकीचं आहे आणि याचा मी निषेध करतो. आणि यापुढे कुठलाही रस्ता खोदला गेला तर त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोध करेल. पहिले जे रस्ते आहेत ते बनवा, लोकांना चांगल्या स्थितीत रस्ते उपलब्ध करून द्या आणि पुढची कारवाई तुमची पावसाळा संपल्यानंतर करा. तोपर्यंत एकही रस्ता खोदता कामा नये.
त्याच्यावर काय कारवाई करण्यात आली?
त्याच्यावर FIR दाखल करायची प्रोसिजर चालू आहे. मी मागणी केली होती, जर तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही तर आपण आंदोलन करणार म्हणून.
मी MSCBशी संपर्क नाही साधला. मी फक्त प्रभाग अधिकारी गणेश शिंपी, संदीप जाधव या सगळ्यांना मी फोन केले आणि तात्काळ ते काम बंद करायला सांगितलं. आता तुमचे 10 दिवसावरती गणपती आहेत आणि तुम्ही रस्ते खोदताय, ही कुठली पद्धत आहे? काय चाललंय महानगरपालिकेचं? किती भ्रष्टाचार करणार? अरे काय एकीकडे मॅडम सांगतात नाही आम्ही काम चालू केलं आणि दुसरीकडे खोदकाम चालू झालं. काय नेमकं काय चाललं काय कळायला मार्ग नाही. अंधेरी नगरी चौपट राजा असं काम चाललंय महापालिकेचं.